हवामान खात्याकडून मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांवर चक्रीवादळाचा धोका असणार आहे. महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांवर मोठं संकट ओढावणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोक्लोनिकची स्थिती निर्माण झाली असल्यामुळे चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांवर ओढावलेला आहे. सायक्लोक्लोनिकची स्थिती निर्माण झाल्यावर मोठ्या प्रमाणात चक्रीवादळाचा धोका असतो आणि या सायक्लोक्लोनिक स्थितीमुळे 150 किमी वेगानं वारं वाहण्याची दाट शक्यता असते. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटणार असल्याची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी पावसाचं वारं उत्तरेकडून मुंबईकडे सरकत असून मुंबईकडून हे पावसाचं वारं महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांकडे येणार आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये वादळ वारा सुटणार असून मोठ्या प्रमाणात तीव्र पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. आता पावसाची तीव्रता थांबल्यामुळे नागरिकांना वाटत होतं की पाऊस पडतोय का नाही, परंतु आता पाऊस तर येतच आहे, पण त्या पावसासोबत मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ देखील महाराष्ट्राकडे येत आहे. जून महिन्यामध्ये पाऊस पडण्यास सुरुवात होत असते आणि जुलै महिन्यामध्ये पावसाची तीव्रता वाढत असते. पण आता जून महिन्याचा टप्पा तर पार पडला, पण जुलै महिन्यामध्ये पावसाचा जोर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. जुलै महिन्यामध्ये येणाऱ्या वादळी वाऱ्याचं संकट कोणत्या जिल्ह्यांना भोगावं लागणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटणार आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कारण पुढील 3 तासामध्ये हे संकट महाराष्ट्रावरती ओढावणार आहे. नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. त्याचबरोबर प्रशासनाकडून आपत्कालीन पथकेही सज्ज करण्यात आली आहेत. पुढील 3 तासामध्ये हे चक्रीवादळ महाराष्ट्रातील मुंबई शहराला येऊन धडकणार असून मुंबईनंतर महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांवर हे मोठं संकट ओढावणार आहे. किनारपट्टी भागावरती असणाऱ्या नागरिकांना विशेष काळजी घेण्याचे आदेश सरकारकडून देण्यात आले. त्याचबरोबर मच्छीमारी करणाऱ्या लोकांना सावधगिरी बाळगण्याच्या सूचना हवामान खात्याकडून देण्यात आला. आज रात्री सर्वात मोठं चक्रीवादळ येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान खात्याकडून सर्वांना आदेश देण्यात येत आहेत, परंतु इतक्या मोठ्या संकटाची तीव्रता हवामान खात्याकडून पहिल्यांदाच वर्तवण्यात आली आहे. पहिल्यांदाच इतक्या मोठ्या तीव्रतेचं वादळ महाराष्ट्राकडे दाखल होणार आहे. त्यामुळे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचे आदेश दिले आहेत. पुढील 3 तासामध्ये महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमध्ये मोठं संकट असणार आहे. मोठं संकट या 10 जिल्ह्यांवर ओढावणार आहे. अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे हे चक्रीवादळाचं संकट ओढावलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना काळजी घ्यावी लागेल. समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र हे कायम तीव्र झालं आहे आणि हे क्षेत्र उत्तरेकडे सरकत आहे. अवकाळी पावसामध्ये फक्त 50 ते 60 किमी वेगाने वारं वाहत होतं, तरी या वाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान झालं. झाडावरील फांद्या पडल्या, घरावरील पत्रे उडाले, अशा भयानक घटना अवकाळी पावसामधील वादळामध्ये घडल्या होत्या. परंतु आता तर चक्रीवादळ महाराष्ट्राकडे येत आहे, त्यामुळे नागरिकांनो सतर्क राहा.
कारण या चक्रीवादळामध्ये वाऱ्याचा वेग हा 150 किमी वेगाने असतो. या वाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात ताकद असते, प्रचंड ताकद या वाऱ्यामध्ये असते, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे. या वाऱ्याचा वेग प्रचंड असल्यामुळे आपत्कालीन पथके सज्ज करण्यात आली आहेत. शक्ती चक्रीवादळ हे नाव या चक्रीवादळाला देण्यात आलं आहे. या चक्रीवादळामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचंड ताकद आहे. तीव्र प्रचंड वेगाने वाहणारे वारे या चक्रीवादळामध्ये आहेत. या वाऱ्याला शक्ती चक्रीवादळ म्हणण्यात आलं आहे. हे वादळ महाराष्ट्रातील जिल्ह्यांसाठी धोक्याचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना या वादळाचा मोठ्या प्रमाणात धोका असणार आहे. वाऱ्याची तीव्रता 150 किमी प्रति तास असणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. त्याचबरोबर प्रशासनाकडून सांगण्यात आलेल्या आदेशांचं पालन करावं लागेल. आज रात्री सर्वात मोठं चक्रीवादळ महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे आणि याचा सर्वात जास्त धोका महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना असणार आहे. हवामान खात्याकडून 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर चला पाहूया की कोणत्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चक्रीवादळाचा धोका असणार आहे. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा धोका मोठ्या प्रमाणात असणार आहे, त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. त्याचबरोबर कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका अशा सूचना देखील दिल्या जात आहेत. पुढील 3 तासामध्ये चक्रीवादळाचा धोका निर्माण होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या सायक्लोनिक सर्क्युलेशनच्या स्थितीमुळे चक्रीवादळाचा धोका महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यालाही असणार आहे. मुंबईमध्ये मान्सूनच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांचा हाल होत असतं, पण आता किनारपट्टी लगत असणाऱ्या भागामधील देखील नागरिकांना काळजी घ्यावी लागणार आहे. सरकारकडून आदेश दिले जात आहेत की मुंबई शहराला देखील चक्रीवादळाचा धोका असणार आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहा. वाऱ्याचा वेग 150 किमी वेगाने असणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटणार असून नागरिकांना कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका असे आदेश सरकारकडून दिले जात आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. हवामान खात्याकडून रायगड जिल्ह्याला देखील रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटणार असून चक्रीवादळाचा धोका रायगड जिल्ह्यालाही निर्माण झाला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चक्रीवादळाचा धोका असणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याला 237 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे आणि या किनाऱ्यालगत असणाऱ्या भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. पुण्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे, त्यामुळे पुणे जिल्ह्याला देखील रेड अलर्ट देण्यात आला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामधील नागरिकांना देखील सतर्क राहावं लागणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता जास्त असणार आहे, त्याचबरोबर विजांचा कडकडाट या पावसामध्ये होणार आहे, त्यामुळे पाऊस पडत असताना सुरक्षित ठिकाणी थांबण्याचा आदेश सरकारकडून दिला जात आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडणार असून घाट परिसरामध्ये दरडी कोसळण्याची शक्यता असते, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडण्याची दाट शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. नाशिक जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे नाशिकमधील नागरिकांना सतर्क राहावं लागेल. नाशिकमध्ये पावसाची तीव्रता जास्त असणार आहे, त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होण्याची शक्यता आहे. नाशिकमधील पावसाची तीव्रता जास्त असल्यामुळे नागरिकांना काळजी घ्यावी लागेल. या 10 जिल्ह्यांमधील नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जी सायक्लोक्लोनची स्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांचं होणार आहे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे कमी दाबाचं क्षेत्र कायम असणार आहे, त्यामुळे पुढचे 3 दिवस हे महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांसाठी धोक्याचे असणार आहेत. नागरिकांना सतर्क राहावं लागणार आहे. त्याचबरोबर हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या सूचनांचं पालन करावं लागणार आहे. या 10 जिल्ह्यांमधील नागरिकांना जेव्हा गरज असेल तेव्हा आपत्कालीन पथके सज्ज असणार आहेत. आता या 10 जिल्ह्यातील नागरिकांना काळजी घेणं आणि सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण पुढील 3 तासामध्ये हे चक्रीवादळ या 10 जिल्ह्यांवर ओढावणार आहे आणि या चक्रीवादळामध्ये 150 किमी वेगाने वारे वाहणार आहेत. वाऱ्याचा प्रचंड वेग असल्यामुळे या शक्ती चक्रीवादळामध्ये नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्यामुळे आपत्कालीन पथकं सज्ज आहेत. नागरिकांनी सतर्क राहावं, काळजी घ्यावी, प्रशासनाने दिलेल्या आदेशांचं पालन करावं, कारण या वाऱ्याचा वेग प्रचंड असणार आहे. हवामान खात्याकडून ज्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे त्या जिल्ह्यातील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. किनारपट्टी लगत असणाऱ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात तीव्र वारे वाहणार आहे, त्यामुळे मच्छीमारी करणाऱ्या लोकांना देखील मच्छीमारी करण्यास जाऊ नका असे आदेश देण्यात आलेले होते. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहा, कारण किनारपट्टी भागामध्ये या वाऱ्याचा धोका जास्त असणार आहे. त्याचबरोबर ज्या 10 जिल्ह्यांची नावं सरकारने सांगण्यात आलेली आहेत, ज्या 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे त्या 10 जिल्ह्यांमधील नागरिकांना विशेष काळजी घ्यावी लागेल. 150 किमी वेगाने वाहणारे वारे या 10 जिल्ह्यांमध्ये वाहणार आहेत. या वाऱ्याचा वेग प्रचंड असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल.